सर्वप्रथम माझं असं मत आहे की मला सं भारताच्या संविधानाने अधिकार दिलेला आहे माझं मत मांडायचा आणि मी माझं मत मांडलं. कुठल्या समाजाच्या वतीने किंवा ह्याच्या वतीने नाही मा मत मांडलं होतं. एक चांगलं जर काम कोण करत असेल तर त्याची प्रशंसा ही केलीच पाहिजे. आज देशातला जर बघितलं तर भरपूर काही कामं झालेली आहेत. आज आमच्या देशात सोडा, आज आमच्या विभागात कधी नव्हते एवढी कामं आलेली आहेत. काय हवा ते आमच्या इकडं विकासाची कामं होत आहेत. रामदासभाईच्या पर्यावरण मंत्री ramdaskadam यांच्या माध्यमातून भरपूर विकास कामं, आमदार yogeshkadam यांच्या माध्यमातून, त्यांच्या प्रयत्नातून सध्याच्या महाविका महायुतीच्या सरकारमध्ये भरपूर काही महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. आम्ही त्या कामाच्या जोरावर समर्थन दिलेलं आहे रामदासभाईला. त्याचप्रमाणे जे आता उमेदवार आहेत महायुतीचे suniltatkare साहेब, हे सुद्धा चांगले असे उमेदवार आहेत. दोन टर्म ते एक टर्म आपले खासदार आलेत, मिनिस्टर सुद्धा राहिलेले आहेत. एक चांगला व्यक्तिमत्व आहे suniltatkare यांच्या स्वरूपात, म्हणून आम्ही रामदासभाईच्या मुलं त्यांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आणि एक चांगला व्यक्तिमत्व आहे. सतत महिन्या दोन महिन्यांनी मतदारसंघामध्ये ते वावरत असतात, फिरत असतात, लोकांच्या समस्या जाणून घेत असतात. परंतु त्यांच्या कामाची प्रशंसा न करता आता सध्याचं जे देशाचं राजकारण आहे ते धर्माकडे वळवण्यात येत आहे. काही फतवे निघत आहेत की असं करू नका, तसं करू नका. म्हणजे निवडणूक आली की एखाद्या समाजाला टार्गेट करायचं आणि त्या समाजाची बाजू घेऊन फक्त राजकारण करत असं. फक्त आज आमचा समाज जो muslim समाज आहे तो एक खाली त्याला म्हणतात ना राजकारणाची एक ही पायरी झालेली आहे. हा कधी उपयोग करून घेतोय तर तो कधी उपयोग करून घेतोय. माझी सगळ्या muslim बांधवांना विनंती आहे की बाई आपण विकासाला मत द्यायचं आहे, आपल्या प्रोग्रेसचं मत द्यायचं, आपल्या विभागाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या देशाच्या विकासाच्या वरती आपण बोलायचं. हे समाजाचं राजकारण इथंच थांबलं पाहिजे. नुसतं आज एवढी वर्ष स्वतंत्र झाल्यापासून muslim समाजासाठी काय झालेलं आहे या देशामध्ये, कोणी काय केलेलं आहे? आपल्याला आपलं काम केलंच पाहिजे. आपल्याला नोकरी कामी परदेशात जायचं आहे, आपली मुलं इथे शिकणार, आपल्याला कुठलं आरक्षण नाही, काय नाही, काय नाही. आपण किती भांडलो तरी आपल्याला ह्या देशातच वावरायचं आहे, जीव जिवंत राहायचं आहे, मरायचं आहे. माझी एवढीच विनंती आहे की असं कुठल्याही अफवांना बली पडू नका. आज सुद्धा एक नेत्यांनी फतवाच काढलेली आहे की जे नमाजी आहेत ते दलाल आहेत. अहो यांना कुणी अधिकार दिले एवढं बोलायचं? म्हणजे एखादा muslim समाज, एक साधा बोला आमचा समाज काय बोलत नाही तुम्हाला, कुठं विरोधात जात नाही, तर का तुम्ही त्यांचं खांदून खपट का करताय? काय वाईट केले देशातल्या muslim समाजाने? अहो जेवढं स्वतंत्र सा मिळवण्यासाठी जेवढं बाकीच्या धर्माच्या लोकांनी कष्ट केले ना त्याच्यापेक्षा अधिक कष्ट, बलिदान बोला, योगदान बोला, हे muslim समाजाने सुद्धा दिलेलं आहे. की दिल्ली गेटवर बघा किती नावं मिळतील तुम्हाला, पण कुठं muslim समाज बोलतोय?
आम्हाला जे चांगलं काम करेल आम्ही त्याच्या पाठीशी नक्कीच उभे राहणार. आमच्यावरती रामदासभाई कदम यांचा हात आहे. जोपर्यंत ramdaskadam रामदासभाई कदम हे या राजकारणात आहेत तोपर्यंत आम्हाला कसलीही चिंता नाही, आमच्या समाजाला कसलीही चिंता नाही. आमची विकास कामं हे रामदासभाई कदम यांच्या नेतृत्वाखालीच झालेले आहेत आणि ह्याच्या पुढे देखील तेच आमचे करता धरता असतील. माझी एवढीच विनंती आहे सगळ्या मतदारसंघाला, रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघाच्या सर्व muslim बांधवांना आणि इतर समाजाच्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण नामदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या पाठीशी भक्कम उभे राहून त्यांना भरघोस मताने विजय करूया. राहिला प्रश्न उद्या जे काय असेल आरक्षणाबद्दल असेल किंवा muslim समाजाच्या समस्येबद्दल असेल किंवा इतर समाजाच्या समा समस्याबद्दल असेल, आपले सुनीलजी तटकरे साहेब नक्कीच तिथे शासनाला आपला प्रश्न आहे विचारणार आणि आपली बाजू मांडणार. हा आपली बाजू मांडणारा एकमेव नेता म्हणजे सुनीलजी तटकरे साहेब. ह्यासाठी आम्ही सर्वांनी खाडीपट्ट्यात त्यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. एक चांगलं वातावरण आहे, पण विरोधकाकडून अफवा पसरवून जुने ज्यांचे व्हिडिओ नेत्यांचे व्हिडिओ दाखवून एखाद्या माणसाला कसा हा आपल्या विरोधात बोलतोय हे दाखवण्याचा जो प्रयत्न करत आहात ते एकदम सपशेल चुकीचं आहे. अहो जे प्रतिस्पर्धी उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत गीते साहेब, सहा वेळा सहा टर्म त्यांना आम्ही ह्या खाडीपट्ट्यातनं भरघोस मताने निवडून दिलेला आहे. काय केलं होतं महाशयांनी? काय नाही.
दोन वखत मंत्री.
निवडणूक आली की गीते साहेब मतदारसंघात दिसतात. एक सभा या खाडीपट्ट्यामध्ये एक सभा व्हायची, आता झाली की नाही माहिती नाही, पण एक झाली तर एक सभा घ्यायची आणि पाच वर्षांनी परत यायचं. काय केलं हो तुम्ही? एक काम दाखवा. तसेच आपल्या सुनीलजी तटकरे साहेब आत्ता हा खाडीपट्ट्यात जवळजवळ कोट्यवधी रुपयाची कामं त्यांनी केली. तर माझी ही सगळ्यांना विनंती आहे की ह्या अफवांवर बली पडू नका. आणि हे जे आता आमचे मौलवी काय लोक फतवे करतात त्यांना माझी एवढीच विनंती आहे का तुम्ही सुद्धा काँग्रेसमय झालेला आहात काय? तुम्ही समा एखाद्या समाजाला कसं काय वेठीस धरू शकताय? एखाद्या समाजाची बाजू घेऊन कसं काय तुम्ही बोलू शकताय? ह्या भारत आपला देश भारतात भारत देश आपला हा स्वतंत्र आहे. संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आपलं मत मांडायचं, आपलं मत व्यक्त करायचा. मी माझं मत व्यक्त केलं म्हणजे मी माझ्या समाजाचं केलं असं होत नाही, किंवा मी माझ्या समाजाला कुठंतरी ना आदेश काढीन की आपण असं करायचं हे पण समाज खपवून घेऊ शकत नाही. तेव्हा मौलवी असो कोणी बांधव असो आपल्या आपल्या परीने तुम्ही बोला, आपली बाजू ठेवा. असं काही बोलू नका की जेणेकरून देशामध्ये कुठला तेढ निर्माण होईल, आपल्या समाजा समाजामध्ये कुठला तेढ निर्माण होईल, असं कुठलाही कृत्य करू नका, असा कुठलाही वक्तव्य करू नका.
जेणेकरून आपल्या देशाची शांतता भंग होईल. एक चांगलं वातावरण आहे, आपण विकासाच्या पाठीत उभा राहूया. वरच्या लेवलचं राजकारण काय आहे काय नाही ते वरचे लोक जाणतील. आपण इथे सक्षम आहोत, आपला आमदार सक्षम आहे, आपला खासदार सक्षम आहे, आपला नेता रामदासभाईच्या स्वरूपात आमच्या कोकणाचा ढाम्या वाघ हा आमच्यासाठी खंबीर उभा आहे. अहो दिवस रात्र ममतेसाठी मेहनत करणार आहे, आमची कामं करणार आहे, तेव्हा आम्हाला कसलीच काळजी नाही. माझी एवढीच विनंती आहे की आता पुढं आपण वैयक्तिक एकामेकाच्या टीका न करता ज्याने त्याने आपल्या आपल्या पक्षाचं काम करा, ज्याने त्याने आपलं आपलं मत मांडा, पण एखाद्या समाजाला किंवा एखाद्या पक्षाला कुठलंही टार्गेट करू नका. आणि एक चांगल्या पद्धतीने ही जी काय निवडणूक आता होऊ घातलेली आहे भा भारत सरकारसाठी, ते चांगल्या पद्धतीने ही निवडणूक पार पाडून देऊया आणि ह्या देशाच्या भविष्यासाठी विकासासाठी सगळ्यांनी मिळून एकजुटीने आपल्या देशाला पुढे नेऊया, एवढीच माझी विनंती करतोय आणि आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.